नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा आपले शेतकरी मित्र जे आहेत तर महाराष्ट्रभरामधून नाही का फोन येत होते की सर एक व्हिडिओ नाही का कांदा रोपावरती बनवा. कांदा रोप म्हणत असेल, काही ठिकाणी उळे म्हणतात त्याला, की आता सध्या पाऊस चालू झालेला आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणामध्ये आम्ही कांदा रोप टाकायला पाहिजे का नाही, तर थोडंसं आम्हाला काहीतरी मार्गदर्शन सुचवा. तर त्या अनुषंगानं शेतकरी मित्रांनो आज आपण एका व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये नवनवीन माहिती नाही का घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जर पुढील व्हिडिओ जे आहेत आपला कांद्याच्या फवारण्या असेल, कांद्याचे खत आहे, कांद्याचं संगोपन, नियोजन, व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आणि ते पण कमीत कमी खर्चामध्ये आपण कसं उत्पादन घेऊ शकतो याच्याविषयी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुढे व्हिडिओ नाही का शेतकरी मित्रांनो आपण घेऊन येणार आहे. जसं की जास्त पाऊस होत असेल तर त्यावेळेस कोणती काळजी घ्यायला पाहिजे, जास्त धुकं येत असेल तर त्यावेळेस कोणती काळजी घेतली पाहिजे, तर याच्या संदर्भात पण आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून नाही का पुढे व्हिडिओ शेअर करत राहणार. तर शेतकरी मित्रांनो, आणि ते पण कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न कसं काढता येईल या उद्देशानं आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. तर ते व्हिडिओ तुम्हाला पुढे आपण नाही का शेअर करणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं जर सदस्यत्व घेतलेलं नसेल तर आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, जेणेकरून ते बिलकुल फ्री आहे, त्याला कुठल्याही तुम्हाला चार्जेस लागत नाही किंवा कुठलेही पैसे लागत नाही. आणि जर कदाचित आता बरेचसे शेतकऱ्यांचं आम्ही ज्यावेळेस भेटतो, ज्यावेळेस व्हिजिट करतो, त्यावेळेस नाही का बरेचसे शेतकरी मित्र म्हणतात, सर तुमचे व्हिडिओ आम्ही बघत असतो व कोण्या एखाद्या ग्रुपवर जर आले तर, पण मग हे सबस्क्राईब काही व्हिडिओ तुमचे येत असतात, काही येत नाही. तर मित्रांनो, जर माहीत नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ जर आम्ही अपलोड केला तर सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतो आणि आमचा कुठलाही व्हिडिओ तुम्हाला कधी मिस होणार नाही. त्याच्यामुळं जर घरात कोणी शिकलेली व्यक्ती असेल तर ज्यांना माहीत असेल त्यांच्याकडून नाही का तो सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नाही का बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं होतं की बरेचसे शेतकरी जे आहेत आपले महाराष्ट्रभरामधून, त्यांचे फोन येत आहे की आम्ही कांद्याचं रोप टाकलं तर चालेल का, उन्हाळा कांद्याचं रोप जे आहे बियाणं आता जर टाकलं तर चालेल का. तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की टाकताना मागच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला कोणत्या शेतामध्ये कांद्याचं रोप कांदा लागवड करायची आहे आणि त्या शेतामधलं पीक जे आहे तर हे किती दिवसामध्ये निघणार आहे आणि आपल्याला तयार होण्यासाठी किती दिवस लागतील. तर हा सर्व अंदाज घेऊनच आपल्याला नाही का कांद्याचं रोप जे बियाणं आहे तर हे आपल्याला तयार करायचं होतं रोप.
तर त्याच्यानुसारच मी काल मागच्या व्हिडिओमध्ये पण हे सांगितलं होतं. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आता उन्हाळ कांद्याचं जर रोप टाकलं तर चालेल का? तर मित्रांनो, टाकलं तर चालतंय, काही अडचण नाही, उतार होणार सगळ्या गोष्टी. पण आज रोजी जर आपण हवामान खात्याचे जर अंदाज बघितले, बरेचसे हवामान तज्ज्ञ जे आहेत तर त्यांनी काल आज ज्या काही पावसाच्या वातावरणाविषयी ज्या अपडेट दिल्या तर त्याच्यावरून एक आपल्या असं लक्षात येतंय की मित्रांनो, थोडा पाऊस महाराष्ट्रात तरी जास्त दिवस नाही का राहण्याचे चान्सेस आहे, शक्यता आहे. म्हणजे कमीत कमी 16 ऑक्टोबर पर्यंत ते 20 ऑक्टोबर पर्यंत, तसं तर आपल्याला 4 नोव्हेंबर पर्यंत पाऊस सांगितलेला आहे महाराष्ट्रामध्ये. पण परतीचा पाऊस जो आहे तर हा कमीत कमी नाही का 16 तारखे ते 17 तारखेपर्यंत नाही का महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. म्हणजे यावर्षी परतीच्या पावसामध्ये अतिवृष्टी जे म्हणतो आपण, नुकसानकारक पाऊस, तर हा महाराष्ट्रामध्ये नाही का राहण्याची शक्यता आहे. आणि आपल्याकडं कांद्याचे बियाण्याचे शॉर्टेज आहे यावर्षी. उन्हाळा कांद्याचं जे बियाणं आहे तर शॉर्टेज आहे, खूप महाग आहे बियाणं यावर्षी. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं कांदा बियाणं टाकताना खूप विचार करून या ठिकाणी नाही का टाकावं लागणार आहे. शक्यतो कांदा बियाणं जे तिथे टाकणार आहे आपण, रोप टाकणार आहे, तिथं जर उत्तम निचरा, पाणी न तुंबणारी आणि पाणी वाहून जाणारी जर जागा असेल तर अतिउत्तम राहील. शक्यतो ज्या शेतकरी मित्रांना काळ्या जमिनीमध्ये जर कांदा बियाणं रोप जर टाकायचं असेल आपल्याला तर थोडंसं थांबून घेतलेलं कधीही चांगलं राहील केव्हाही. आणि त्याचं होतं काय शेतकरी मित्रांनो, अजून एक विषय असा आहे की जर आपण लवकर जर कांदा, मी तुम्हाला हा विषय आधी पण व्हिडिओमध्ये सांगितला होता, पण रिपीट रिपीट सांगण्याचं कारण एकच आहे की ज्या शेतकऱ्यांनी आधी व्हिडिओ बघितलेला नसताना ते पुन्हा रिपीट तेच प्रश्न करतात, त्याच्यामुळे नाही का आपण थोडंसं एक दोन वाक्य रिपीटमध्ये घेतोय. कारण की काय होतं, आता जर तुम्ही लाल कांद्याचं जर बियाणं आता लवकर रोपं का बरं टाकताय माहितीये का? आता मला काही नगर जिल्ह्यामधून फोन आले, इकडं श्रीरामपूर असेल, इकडं नगरचा काही भाग असेल, श्रीगोंदा त्या साईडचे जे लवकर घेणारे उन्हाळ कांदा लवकर लागवड करतात, की त्यांचं म्हणणं आलं की आम्ही मागच्या वर्षी नाही का उन्हाळ कांद्याचं रोप लवकर टाकलं होतं, तर आम्ही लवकर लागवड झाली, त्याच्यामुळे आमचे कांदे लवकर निघले, तर आम्हाला 2000, 2200, 2500 रुपयेपर्यंत आम्हाला उन्हाळ कांद्याला जे आगस लावले गेले होते, आधी लावले गेले होते, तर याला चांगला भाव भेटला. त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं लवकर नाही का रोपं टाकायचे, तर कसं करावं? तर मित्रांनो, थोडासा मागच्या वर्षी पाऊस थोडासा कमीच होता, एवढाही काही पाऊस नव्हता बऱ्याचशा भागांमध्ये, त्याच्यामुळे ते रोपं जे आहेत तर हे सक्सेस होऊन गेले. पण ह्या वर्षी काय माहिती आहे का, बऱ्याचशा ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस सांगितलेला आहे. आता काल बी जर बघितलं तुम्ही, बऱ्याचशा भागामध्ये अतिवृष्टी पाऊस झाला. इकडं आष्टी असेल, कडा असेल, नगरच्या भागामध्ये बऱ्याचशा, इकडं कन्नड तालुक्यामध्ये पण खूप अतिवृष्टीचा पाऊस झाला रात्री. म्हणजे एक 2-3 तास रात्रभर काही काही ठिकाणी तर रात्र रात्र पाऊस चालू होता, असे पण फोन आलेले, खूप प्रमाणात पाऊस झाला. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर कुठं जर आपण उन्हाळ कांद्याचं रोप बियाणं जर टाकत असाल तर थोडं थांबून घेतलेलं कधी योग्यच राहील, जेणेकरून आपल्या बियाणाचं नुकसान होणार नाही आणि आपलं बियाणं जे आहे तर हे वाया जाणार नाही. त्याच्यामुळं थोडंसं थांबून घ्या. शक्यतो 1 ऑक्टोबरच्या नंतर जर विचार केला तर योग्य राहील. कारण की काय होईल माहिती आहे का, आताचे जे हे 15 दिवसाचं वातावरण आहे तर हे उन्हाळा कांद्याच्या रोपासाठी नाही का मानवणार नाही. कदाचित ज्या भागामध्ये पाऊस कमी असेल तिथं चांगलं येऊ शकतं, येणार नाही अशातला भाग नाही असं नाही म्हणत मी, पण जर जास्त पाऊस झाला ना तर हे खराब होऊन जातं मित्रांनो, आडवं पडतं, पीळ येतं, त्याला बरेचसे कारणं असतात. त्याच्यामुळे जर तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत जर नाही टाकलं तर चांगलं राहील. आणि ज्या शेतकऱ्यांना ऑगस्ट थोडासा अगोदर कांदा लावण्याची इच्छा आहे तर त्यांना तर सल्ला हाच आहे आपलावाला की तुम्ही लवकरात लवकर जर तुम्ही लाल कांद्याचं जर रोप, लाल कांद्याचं बियाणं जर टाकलं तर तुम्हाला लवकर कांदा काढण्यासाठी जो येणार आहे त्याच्यासाठी बेटर राहील. आणि ज्या शेतकऱ्यांना पाणी पुरत नाही त्यांनी पण नाही का जो रांगडा कांदा आपण जो म्हणतो तर हा कांदा लावणं नाही का कधीही आणि केव्हाही नाही का त्यांच्यासाठी फायदेशीरच राहील. ज्यांना जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर खूप कमी प्रमाणात पाणी असतं. आता काही शेतकरी असे तर त्यांना मार्च एप्रिल मे पर्यंत पण पाण्याची अडचण नाही राहत, त्यांनी उशिरा कांदा लावला तर चालतो. आणि याच्यामध्ये अजून एक मेन प्रश्न असा होणार आहे मित्रांनो की पाऊस जास्त राहिल्यामुळं आता हा परतीचा पाऊस आणि आता हे जे काही कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे, आता जे सध्या आपल्याकडं जी ढग आणि अति पावसाची जी स्थिती निर्माण झालेली आहे, काही तालुक्यांमध्ये असं आहे का तिथं अजून पिण्याच्या पाण्याचा नाही का प्रश्न सुटलेला नाही, पण काही तालुक्यांमध्ये असा पाऊस आहे मित्रांनो का तिथं शेतकरी अक्षरशः आता ते म्हणताय की जर कधी पाऊस आला तर आमच्याकडे नाही का आता नुकसानकारकच ठरेल आमच्यासाठी, जे आलेले पिकं आहे ती पण आता आमची वाया जायची नाही का स्थिती, अशी परिस्थिती. तर मित्रांनो नक्की जर हे पण सांगा कमेंटमध्ये की तुम्ही आमचा व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून बघत आहात आणि तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे हे पण आम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि हे पण सांगा की तुमच्याकडे तुम्ही जर रोप टाकलेलं असेल सध्या बियाणं लालचं टाकलंय की उन्हाळचं टाकलं आणि कशी स्थिती आहे हे पण तुम्ही जर एक कमेंटच्या माध्यमातून सांगितलं तर आम्हाला पण बरं वाटतंय की कुठून कुठून आमचा व्हिडिओ बघताय. तर शेतकरी मित्रांनो, जर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय झालं माहिती आहे का, मक्काचे जे रान आहेत तर हे सध्या खाली होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे एक 15 3 वारामध्ये 20 दिवसामध्ये नाही का ते रानं मक्का वगैरे सोंगून काढणी करून नाही का मोकळे होतील आणि त्यांची तयारी आहे की उन्हाळा कांद्याचं नाही का तयारी करायची. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये जर रांगडा कांद्याला जर तुम्ही प्राधान्य दिलं तर तुमच्यासाठी चांगलं राहील. आणि नंतर मग उन्हाळा कांद्यासाठी उन्हाळा तुम्ही नोव्हेंबरच्या नंतर जर लागवडीसाठी जर योग्य निर्णय घेतला तर अतिउत्तम राहील शेतकरी मित्रांनो. कारण की काय होईल अशा कंडिशनमध्ये नाही का आपलं बियाणं वाया जाईल आणि आपलं नुकसान होऊ नये हाच आमचा हेतू आहे, दुसरं काही विषय नाही. आणि शेवटी निर्णय तुमचा आहे, काय करायचं काय नाही तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. आणि एक वेळ अवश्य सांगा की मित्रांनो आता सध्या तुमच्या भागामध्ये कांदा बियाण्याची परिस्थिती कशी आहे, कोणत्या कंपनीचं काय भाव आहे, काय नाही, कोणत्या कंपनीचे काय रेट मिळत आहे, अजून पण दुकानामध्ये अवेलेबल आहे का नाही आहे. मागं पण आपण याच्यावर व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं, पण बऱ्याचशा ठिकाणी आता कांदा बियाणं जवळपास कंपन्यांचे उपलब्ध झालेले आहे. पण तरी पण तुमच्याकडं कोणत्या कंपनीचे काय भाव चालू आहे आणि शेतकरी घरगुती पण जर असेल तर ते पण काय भाव चालू आहे, मित्रांनो कमेंटमध्ये नक्की एक वेळेस सांगा. याच्या आधी पण आपण सांगितलं होतं की आपण कुठल्याही कंपनीचा काही आधार घेऊन किंवा कुठल्याही कोणाचे नाही का प्रसिद्धी करून नाही का आपण कधी व्हिडिओ बनवत नाही. आपण एक शेतकरी या अनुषंगाने व्हिडिओ बनवतो आहे आणि आपलं शेवटपर्यंत शेतकऱ्यासाठी योगदान असणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यात आधी फर्स्ट प्रायोरिटी आपण शेतकऱ्यांच्या घरगुती जे बियाणं आहे याच्यासाठी आपण नाही का प्राधान्य देणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, आजची माहिती जी आहे तर ही तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले कांदा उत्पादक शेतकरी जे आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढचे जे व्हिडिओ आहे आमचे हे कुठल्याही ग्रुपवरती येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही जे सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनाच आपला व्हिडिओ नाही का बघायला मिळणार आहे. तर चला भेटूया शेतकरी मित्रांनो, लवकरच पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.